भाऊ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
बाबासाहेब आदिनाथ चिमटे, राहणार देवळाली प्रवरा, शेटेवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
हां, बरं. आपण हे धन्वंतरीचं CattleRich जे प्रोडक्ट तुमच्या हातामध्ये आहे, हे या गाईसाठी वापरलं आहे का?
हो हो, गाईसाठी वापरला आहे.
बरं, कशासाठी वापरलं आहे? गाईला काय प्रॉब्लेम होता?
गाईचा वीकपणा होता, वेल्यानंतर वीकपणा झाला तिचा,
अच्छा, वासरू दिल्यावर एकदम कमजोर झाली.
कमजोर झाली.
बरं.
तिचं मायांग बाहेर पडलं
मायांग बाहेर पडायचं.
पडलं
बर.
पूर्ण बाहेर आलं ते.
बर.
तिथून ते लोटलं ओके.
हां.
तिथून पुढे एक सहा दिवस गाईनं चाराच नाही घेतला.
बर.
ते डॉक्टर उपचार चालू होता, सलाईन वगैरे, पण सहा दिवस कंप्लीट सलाईन आणि कॅल्शियमवरच गाय जगवली ती.
हां. हां, असं.
हो, थोडंफार चारा तिथून पुढे घ्यायला लागली, थोडी थोडी सुरळीत व्हायला लागली, पण तरी तिला उठायचा त्रास शंभर टक्के होत होता,
बर. हां. असं उठताना त्रास व्हायचा, उठत नव्हती गाय.
उठताच येत नव्हतं. नाही.
बर.
मग त्याच्यानंतर एक महिनाभर तिने मला एक लिटर दूध दिलं फक्त,
मग अशा या प्रॉब्लेममुळे तिने एक महिनाभर फक्त एक लिटर दूध फक्त,
एक लिटर दूध दिले. हो, खाद्य ती खाईन तोपर्यंत ठेवायची, पण खाद्य घेता येत घेत नव्हती.
चारा पाणी पण व्यवस्थित खात नव्हती आणि दूध फक्त एक लिटर द्यायची.
नाही, एक लिटर.
नवीन वासरू दिलेली गाय.
नवीन वासरू दिलेली गाय.
असं. बरं, मग
मग मला नाही साहेबांची गाठ झाली आमची.
अच्छा, हे राहुरीचे नेहे सर यांची भेट झाली, यांनी तुम्हाला आपलं CattleRich पावडरबद्दल माहिती दिली.
हो, नाही सर. हो, आणि मग हो, मसे सर भेटले.
म्हसे सरही भेटले. बरं.
हो,
हां.
त्यांची दोघांची आमची मिटिंग झाली, प्लॅन्टवर मिटिंग आली ती.
बर.
हा व्हिडिओ घेतलेला आहे आपण तिचा.
बर.
मग ते मिटिंगमध्ये कळालं का हे असं असं प्रॉडक्ट आहे, असं असं आहे, गाईंना याचा फरक होतोय, फायदा होतोय, याच्यापासून हे गुणधर्म आहेत.
हां. हां. हां.
ते चालू केलं आम्ही गाईला.
बर.
ते एक आठ दिवसामध्ये गाई पाच लिटरवर गेली.
एक लिटरवरून पाच लिटरवर पोहोचली आठच दिवसामध्ये.
पाच पाच लिटरवर पोचली आठ दिवसामध्ये.
बर. आणि तिची तब्येतीचे प्रॉब्लेम?
सॉल्व होत चालली ती, बांधेल होती तोपर्यंत.
हां.
पावडर चालू केल्यानंतर एक आठ दिवसानंतर गाय ओपन गोठ्यात सोडली.
बरं. हा तुमचा ओपन गाईंचा गोठा आहे, है ना?
तोपर्यंत ओपन गाईंचा गोठा आहे. याच्यात आधी सोडली होती त्यावेळेस गाई तिला मारायची, ती पळत नव्हती.
असं.
गाई जर तिला धावली तर ती खाली बसून घ्यायची डायरेक्ट.
हां. आता ती चपळ झाली आहे.
आता ती चपळ आली, मग ती पळती गाई पुढं.
आता मोकळी सोडली आहे तुम्ही त्या गाईला गोठ्यामध्ये.
हो, मग मोकळी सोडली.
बरं. मग तब्येतीचे प्रॉब्लेम पण कव्हर झाले आणि दुधामध्ये चांगला फरक पडला.
हो, पावडर चालू केल्यानंतर एक महिन्यानंतर साडेसहा लिटर दूध झालं परत.
अच्छा, आणखी दूध वाढलं, साडेसहा लिटर झाला आता दिवसाला.
हो हो, पहिलं पाच झालं तर आठ दहा दिवसात
आता आपलं प्रोडक्ट चालू करून किती दिवस झालेले आहेत?
एक महिना झाला आहे.
एक महिना होऊन गेला.
हो,
तर महिन्याभरात तुम्हाला खूप चांगले रिझल्ट आले.
चांगला रिझल्ट आला आहे.
बरं. मग तुम्ही आता या आपलं प्रोडक्ट इतर गाईंना पण देणार का आता?
हो, इतर काही ना आपण चालू करणार, बाकीचे मित्र वगैरे कंपनी यांना पण चालू करायला दिलं आहे.
असं मित्रांना पण सांगितलं आणि इतर गाईंना पण आता प्रोडक्ट चालू करायचा आहे.
हो.
तुमचा किती गाईंचा गोठा आहे?